नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज खूप सकाळी सकाळी ऑटो रिक्षा काढलेली आहे. त्याचं कारण हे आहे की आपण आता चाललो आहे अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या दर्शनाला. तर म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात तिथूनच करावी आपण. तर आता आपली रिक्षा के गाडी काढलेली आहे कोल्ड स्टार्टसाठी, पेट्रोलवर चालू केलेली, थोडी दहा पंधरा मिनटं चालू ठेवू आणि मग निघू. हा जो प्रवास आहे आपला तीनशे किलोमीटरचा, Nonstop तीनशे किलोमीटर जायचं आहे. तर बघू कसं काय नाही काय, किती खर्च होईल, किती सी एन जी जाते, ते तुम्हाला एंडमध्ये म्हणजे सर्वात शेवटी तुम्हाला कळेल. तर तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा, लास्टला तुम्हाला सगळं कळेल नाही का किती काय कसा प्रवास झाला काय वगैरे. तर चला भेटू आपण, बाय. आपण आता हायवेला जाऊ तेव्हा आपण काढू ना का रोडवर गेल्यानंतर. आता बघू, आता फॅमिली येते आणि फॅमिलीसोबत चाललो आहे, दोघं जण आहेत आणि मी एक तिसरा. बघू कसा प्रवास असेल काय. फर्स्ट टाइम एवढे लांब घेऊन चाललो आहे. हो, घेतल्यापासून कधी नेलीच नव्हती एवढ्या लांब. आता चाललो आहे, बघू आता ट्रेन हे करून. स्वामी समर्थ, ओम साईराम. आता थांबलोय कुठे, जरा नाश्ता करू. मांजरीला थांबलोय, मांजरीचा पुढं आलोय जरा करू नाश्ता बिष्टा. चल
व्हिडिओ काढतोय.
थांबलोय हायवेला, पुणे क्रॉस केलं.
इथे कुठं इथं का तिथं?
इथे करू ना नाश्ता, चल चहा बी पितो जरा. पोहे खाऊ. तुम्हाला काय मागवलं? मिसळ खाऊ पोहे. अरे पण ते नाही दाखवायचं,
अच्छा.
ते गरम आहे, गरम होते.
हा.
अजून तीनशे दोनशे ऐंशी किलोमीटर आहे. थांबलोय, नाश्ता बिस्टा तर झालाय. आता घरचे बसलेत नाश्ता करत, मुलगी आणि वाईफ. चहा प्यावा. तालुका कुठला आहे हा? तालुका हवेली, जिल्हा पुणे. येऊर फाटा, येऊर फाटा लावलेला आहे. थांबलं इथून काय सगळा हायवेचं म्हटलं इथं नाश्ता बिष्टा करावं दाबून, घरच्यांना परत कुठं भेटणार असतं जायला. मस्त इकडं दोन प्लेट पोहे खाल्ले, चहा हा दुसरा चहा. आता लय गार वाटतंय. बघून निघू थोड्या वेळाने. ज्या गाडीला पण थोडा आराम दिला, रिक्षाला पण.
आता आपली पेटपूजा आली, आता याची सी एन जीची पेटपूजा करू गाडीची. सी एन जी मुश्किल आहे बाबा, या साईडला जास्त दिसतच नाही का. चला निघतो परत, पुढं भेटू. सी एन जी भरायला चालू, भेटला बाबा तिथून पुढं. ते काय तेर तेरलर पाटा फाटा काहीतरी होतं, म्हणजे आपलं मांजरेच्या रोडला नाही हायवेला, तिथून पुढं आलं की हाय. इथून सी एन जी जिथं भेटेल तिथे सी एन जी भरून घ्यायची. तसं आहे म्हणा, किती तीन कांड्या आहेत पण भरून घेतली, नंतर लोड नको. कारण हायवे जसं भेटेल तसं भरत जायचं सी एन जी. ते आलो दौंडच्या पुढं आलोय, एक पण हे नाही सी एन जी पंप. हा बघा हायवे, सी एन जीचा लय प्रॉब्लेम आहे, सी एन जी भेटतच नाही. आता इंदापूरला डायरेक्ट भेटत. हायवेला खूप लांब लांब आहे, जायला गाडी चालवायला रिस्की. सगळे रॉंग साईडने इथे पण येतात ट्रक ट्रक मोठे मोठे. बघू आता पुढे भेटले तर. इथे पण नाही, तेव्हा सी एन जी पंप आहे. ते इथे वॉशरूमला आलो, ते पेट्रोल पंप जरा फ्रेश वगैरे झालो. आता एक सी एन जी पंप तर गेला तिथून. ते बोलले की आता तुम्हाला डायरेक्ट इथून वीस किलोमीटरने इंदापूर आहे ना, इंदापूरला भेटल. आयला वीस ते आता दोनच कांडे राहिले, पेट्रोल चालवायला लागणार आणि तिथे पण किती गर्दी असेल माहीत नाही. इथे एक होता पण ते यायला तर ब्रिज खालून जायचं होतं. दौंडच्या पुढं थोडं नाही आल्यावर नंतर ब्रिज लागतो, तिथं होतं. तिथून पण कळालंच नाही, त्या दुसऱ्या रोडला होतं. थांबला मला हायवे मस्त आहे एकदम, सरळ सरळ हायवेच आहे, कुठं फिरायचं नाही. फक्त एवढे रॉंग साईडने लय ट्रक ब्रेक लय येतात बापा, रॉंग साईडने जरा सांभाळून चालवायला लागतं, कधी अचानक काय कोण येईल काय कळणार नाही. चला आता बघू इंदापूरपर्यंत. टाकी तर फुल आहे पेट्रोलची. त्याच्यानंतर बघू, गाडी पण थोडी थंड करायला ठेवली, गरम झाले. हायवे खटाखट आहे एकदम, सपासप सपासप, काय टेन्शन नाही, सरळ. गावात सी एन जी पंप इंदापूरने संपायला आलेले सी एन जी पूर्ण. ही भरली की डायरेक्ट अक्कलकोटलाच.
एकदा हातामध्ये बेडवरच झोपणार एवढं.
झोप पेडवर झोप.
तरी
वाटलं भेटते की नाही. वॉशरूमला जायचं जाऊ नये
हा, मला जायचंय कुठे?
तर इथं असेल बा, तिथं विचार पुढं. मी पुढं थांबायला तिथं भेटली बाबा सी एन जी. बोललो जायला आता पेट्रोल जायला लागतं का काय. ते दोनच्या पुढे एक ब्रिजच्या खालून जायचं होतं पेट्रोल सी एन जी भरायला, त्या लक्षातच राहिलं नाही. ब्रिजूनच गेलं, म्हणलं जाऊ दे आता. बोललो नशीब ते इथं भरली दौंडच्या अगो अगोदर अगोदर काहीतरी तीस चाळीस किलोमीटर होतं, तिथं भरली थोडी सत्तर रुपयाची बसली एक अर्धा किलोची, ती कामी पडली नाही तर आतापर्यंत माझ्या दोन्ही कांदे उतरले असतात. ती गर्दी सी एन जी पंपावर बघा. हे काय हे आता भरली ना, हे कंटिन्यू चालू अक्कलकोटपर्यंत चाललं, काय टेन्शन नाही. हायवे आता मला वाटत तर पुढं कुठं असं आता डायरेक्ट सोलापूर किती आहे, दीडशे किलोमीटर राहिले फक्त. हायवेने आलो जोरदार फास्टमध्ये. बघू आता सी एन जी भरून निघतो, इथं फ्रेश होतो, घरचे पण फ्रेश होतील आणि निघू मग आता परत. भरायला भेटलं त्या आयला सी एन जी. भीमा नदी, काय भीमा नदी. आता आलोय टेंभुर्णीला. टेंभुर्णीला थांबलोय, काय तिथं रिक्षा बंद पडली सी एन जी भरल्यावर, गरम झाले होते ना, मग जरा दहा मिनिटांनी नंतर चालू केला. तर इथं थांबलोय हॉटेल जगदंबा. जे इंस्टाग्रामचे रील स्टार आहे ना सगळे या रोडलाच दिसले. हॉटेल तिरंगा, सत्याहत्तर सत्याहत्तर सगळ्यांच्या ब्रँचेस इथंच वाटतं. तर बोललो काहीतरी खाऊन घ्यावं. हायवे एक नंबर आहे राव, हायवे नाही का खतरनाक आहे, हायवे भारी केलाय. कुठंच टर्न मारायची गरज नाही, सरळ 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 आलोय हाती का सरळ सरळ, काय म्हणजे कुठं फिरायची गरज नाही, काय नाही, घाट काय काहीच नाही. आता टेंभुर्णीच्या पुढं आलोय, बोललो जेवण घ्यावं. बारा साडे साडेबारा वाजले. कसं आहे एक नंबर आहे, फुल मस्का हायवे. म्हणजे नॅशनल हायवे तर संपला, टेंभू टेंभुर्णीच्या इथेच संपला नॅशनल हायवे. बघू आता जाऊ आतमध्ये, आता खाऊ बाबा थोडंच खातो मी, मला रात्रभर झोप नाही जायचं म्हणून झोप तर लय आले. आता बघू अजून किती शंभर एकशे वीस किलोमीटर राहिले. रोटी पोट पूजा हो भूक लागली के?
मस्त आहे भाजी, मस्त आहे भाजी.
हम्म
फॅमिली बी ऍड कर ना जरा कधी तर.
मीठ कमी. हम्म
फॅमिली बी ऍड करायची असते कधी कधी, वेगळं काही.
मग केलं का सोनू? झालं जेवण मस्तपैकी. आयला आता एकशे वीस किलोमीटर करायचं म्हणलं तर वैताग यायला लागला.
तिथं पदयात्रा चाललंय, लोक जाऊन आले आपण.
Turn left toward National Highway five sixty-two A, National Highway sixty-five.
आता येतात ते लोक, त्यांना विचारू कसं जेवण. काम मम्मी आले का? मम्मी जेवण कसं होतं? जेवण कसं होतं? मस्त.
एकच नंबर जेवण.
<laughs> ऍक्टिंग ऍक्टिंग करते. नाही, जेवण छानच होतं, चांगलंच होतं जेवण, मस्त होतं. मी काय जास्त जेवलो नाही. म्हणजे गाडी अजून चालवायची शंभर किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर अजून चालवायची. काय शॉपिंग आहे बायांच्या नाही कळत नाही, मम्मी पण शॉपिंग करतच आता. जाऊ म्हटलं रात्र व्हायच्या, संध्याकाळ व्हायच्या अगोदर मला निघतो आम्ही. पोचलो आहे अक्कलकोटला, स्वामी समर्थाच्या मंदिराला. रूम घेतलाय आपण, आता तुम्हाला दाखवतो नाही का. खूप खूप टाईम लागला नाही काय, थांबून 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 आलो, कारण की गाडी पण थोडी गरम होत होती, थोडं थांबवत आलेलो. अकराशे रुपयाला भेटला आपल्याला, म्हणजे नॉन ए सीच घेतला, अकराशे रुपयापर्यंत भेटला. आता बघू जरा फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ दर्शनाला. तुम्हाला रूम दाखवतो मी आतला. हा बघा रूम, हे बघा डबल रूम मोठा आहे ना बेड. गॅलरी बघा, अकराशे रुपयाला भेटलाय. काही जवळच आहे इथून मंदिर म्हणा. तर बघू राहू थोडं, बट ठीक आहे अकराशे रुपये. इथंच ब्लॉग बंद करू. जर आवडला असेल व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.